नमस्कार यूट्यूब फॅमिली. मृत्यूपत्र नसलेल्या जमीन मालमत्तेवर कोणाचा हक्क असतो, त्यासाठी दावा कसा करायचा, तर याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि मागे कोणतेही मृत्यूपत्र म्हणजे will deed न ठेवता तो व्यक्ती जमीन किंवा इतर मालमत्ता मागे ठेवतो. अशा परिस्थितीत वारसदारांच्या मनात सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे आता ही मालमत्ता कोणाच्या नावे आणि आपला हक्क कसा सिद्ध करायचा, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. भारतामध्ये उत्तराधिकार कायद्यानुसार Succession Laws, जर मृत व्यक्तीने कोणतेही वैध मृत्यूपत्र लिहिलेले नसेल तर त्या व्यक्तीच्या वारसांमध्ये मालमत्तेचे वाटप कायद्याच्या चौकटीत केले जाते. यासाठी अवैध मृत्यूपत्र परिस्थितीतील उत्तराधिकार प्रक्रिया पाळावी लागते. कोणती मालमत्ता अविभाजित समजली जाते? तर जर मृत व्यक्तीचे मृत्यूपूर्वी आपली मालमत्ता कोणालाही लिहून दिली नसेल तर ती अविभाजित मालमत्ता म्हणजे इंटेस्टेट प्रॉपर्टी समजली जाते. अशा मालमत्तेवर कायदेशीर उत्तराधिकारी आपला हक्क सांगू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे उत्तराधिकारी ठरवण्याची प्रक्रिया. हिंदू, बौद्ध, शीख आणि किंवा जैन धर्मीय व्यक्तींसाठी हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन्न लागू होतो. या कायद्यानुसार जर पतीचा मृत्यू झाला आणि मृत्यूपत्र नसेल तर खालील व्यक्तींना म्हणजे प्रथम क्रमांकाचे उत्तराधिकारी मानले जाते, जसे की पत्नी, मुले, मुले व मुली दोघेही, आई नंतरच्या टप्प्यात भाऊ, बहीण, नातवंडे इत्यादी. मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मीयांसाठी वेगळे उत्तराधिकार कायदे लागू होतात. दुसरी गोष्ट म्हणजे उत्तराधिकार प्रमाणपत्र. मालमत्तेवर हक्क सांगण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे उत्तराधिकार प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काही प्रक्रिया आहे. स्थानिक तलाठी, तहसील कार्यालयात अर्ज करावे. अर्जात मृत व्यक्तीची माहिती, मृत्यू प्रमाणपत्र, नातेवाईकांची यादी आणि नाते स्पष्ट करणारे कागदपत्रे द्यावे लागतील. आवश्यक त्या नोटरी, फोटो, ओळखपत्र, रहिवासी पुरावे जोडावेत. अधिकाऱ्यांच्या चौकशीनंतर आणि इतर नातेवाईकांची ना हरकत मिळवून उत्तराधिकारी प्रमाणपत्र जारी केले जाते. कोर्टात वारसा हक्काचा दावा करता येतो. तर जर कोणतीही बाजू वाद घालत असेल किंवा उत्तराधिकारावर मतभेद असेल तर कायदेशीर मार्ग म्हणजे स्थानिक सिव्हिल कोर्टात Declaration Suit दाखल करावे लागते. या दाव्यात आपला नातेवाईक आणि हक्क कसा आहे हे स्पष्ट करावे लागते. मालमत्ता आपल्याच नावे हस्तांतरित व्हावी अशी विनंती केली जाते. पुरावे, नातेवाईकांचे समर्थन, मृत्यू प्रमाणपत्र इत्यादी दाखवून दावा मजबूत करता येतो. मालमत्ता हस्तांतरणासाठी पुढील प्रक्रिया काय आहे? तर एकदा उत्तराधिकारी ठरला की त्यानंतर सातबारा उतारा, बँक खाते, घराचे उत्पन्न दाखले, नगरपालिकेतील नोंदणी आदी जागी संबंधित मालमत्ता स्वतःच्या नावे करावी लागते. काही प्रकरणांमध्ये स्टॅम्प शुल्कही लागतो.